दैनिक वृत्तवेग संस्थापक माननीय विनोद चंदनशिवे यांचे दुःखद निधन. सांगली. दैनिक वृत्तवेग संस्थापक माननीय विनोद चंदनशिवे यांचे आज पहाटे उपचारादरम्यान सांगली सिव्हिल येथे मृत्यू झाला. ते दैनिक वृत्तवेगचे संस्थापक होते. त्यांचे पूर्ण नाव विनोद विठ्ठल चंदनशिवे, वयवर्ष 51. तसेच ते पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ पत्रकार, लेखक, कवी होते. पत्रकारिता क्षेत्रात त्यांनी 30 वर्ष योगदान दिले आहे. अलीकडील काळात आजारी असल्याने प्रकृती साथ देत नव्हती. काल सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू असताना रात्री 12 नंतर त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. शोकाकुल दैनिक वृत्तवेग परिवार व सांगली जिल्हा संपादक पत्रकार बंधू.
काढून आल्याबद्दल पहिलं मी साहेबांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, 2007 साली हे दैनिक वृत्तवेग चालू केलं होतं मी. त्या दैनिक वृत्तवेगला विविध पत्रकार मिळाले, काय चांगले मिळाले, काय वाईट मिळाले, काय कडवट होते, काय आंबट होते, काय शौकीन होते. पण संघर्ष करत करत आज ही आपल्या दैनिकाची मिरजत सर ही दुसरी शाखा, कराडला एक शाखा आहे, साताराला एक आहे, पुण्याला एक आहे आणि मुंबईत काढायची आमची एक अपेक्षा आहे. आणि तसंच एक दैनिकाचं चॅनल सुद्धा हो एक अपेक्षा होती आणि आज मिरजेची टीम मिळालेली आहे. आणि सर, तुम्हाला सांगतो की आमच्या मिरजेची टीम आपल्या मिरजेतला कुठल्याही अन्याय असल्या कुठल्याही प्रश्नावर पहिली बातमी फक्त असणार.